लोकसभा निवडणुकीकरता सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेले असताना रासपाच्या वतीने जनस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून माजी मंत्री माधवराव जानकर यांच्या उपस्थितीत शिर्डी लोकसभा मतदारसंघातील बूथनिहाय सर्व पदाधिकाऱ्यांची श्रीरामपूर येथे आढावा बैठक पार पडली. यावेळी आगामी लोकसभा निवडणुकीकरता सर्वांनी कामाला लागण्याचे आदेश माजी मंत्री जानकर यांनी दिले आहे. लोकसभा निवडणूक सोबत लढवण्यासाठी ना एन डी एकडून ना इंडियाकडून कोणताही प्रस्ताव अथवा बोलवणं आलं नसल्याने महाराष्ट्रातील लोकसभेच्या सर्व जागा रासप स्वबळावर लढवणार असल्याची माहिती माजी मंत्री महादेव जानकरांनी दिली असून नगर दक्षिणेतून रवींद्र कोठारी हे लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले.
एकंदरीत आगामी लोकसभा निवडणुकीकरता रासपचा कोणता अजेंडा आपण राबवणार आहात?
आज आम्ही शिर्डी लोकसभा मतदारसंघाची बूथनिहाय, तालुकानिहाय, फादर बॉडी, युवक आघाडी, महिला आघाडीची सर्व आम्ही माहिती घेतली. तर काही ठिकाणी अतिशय चांगला रिस्पॉन्स, म्हणजे कार्यकर्त्यांनी काम बी चांगलं केलेलं आहे, असं काही नाही. त्याचा आढावा घेतल्यानंतर आम्ही जवळजवळ एक चाळीस टक्केच्या दरम्यान आढाव झाले. तर मला वाटतंय आदरणीय आमचे कोठारी साहेब, शरद बातकर, नाना झुंजारे आणि सुवर्णाताई जराडे आम्हाला सांगितलं की ज्या पोलिंग बूथच्या याद्या राहिलेल्या आहेत त्या आम्ही आठ दिवसात पूर्ण करू. त्यामुळे पोलिंग बूथवर राष्ट्रीय समाज पक्ष चांगला चाललेला आहे. आणि आत्ता सध्याला आम्ही आमच्या पार्लमेंटरी बोर्डाने ठरलं आहे की राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनेच आपण स्वतंत्र लोकसभा लढवायचं, हे आमचं प्लॅनिंग चाललेलं आहे. तसं दक्षिण नगरमधून आमचा कॅन्डिडेट रवींद्र कोठारीच आता सध्याला महाराष्ट्राचे ते सचिव आहेत आणि त्यांच्यासाठी डिक्लेरेशन बी केलेलं आहे.
तसेच शिर्डी लोकसभेच्या जागेकरता अनेक जण संपर्कात असून शिर्डी लोकसभा निवडणुकीत रासप महत्त्वाची भूमिका पार पाडेल, त्यामुळे जिंकून येणारा पडेल किंवा रासपचा उमेदवार या लोकसभा निवडणुकीत शिर्डीतून निवडून येईल असा विश्वास माजी मंत्री जानकरांनी व्यक्त केला आहे.
शिर्डी लोकसभेसंदर्भात आता इतर देखील मोठमोठे नेते हे शिर्डी लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर करतात, त्या जागेवर दावा करतात. मग रासपाच्या वतीने आज काय अजेंडा आपण करणार आहात?
नाही, माझी जनस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून आम्ही सांगितलं होतं, त्यावेळेस मला भेटण्यासाठी माझे खासदार आपले वाकचौरे साहेब सुद्धा आलते.
वाकचौरे.
मला भेटले आणि चौथ्या दिवशी त्यांना उद्धव साहेबांनी तिकीट तिकीट द्यायचा प्रयत्न झाला. त्यामुळं माझ्याकडे बी भरपूर असे वाघ आहेत, माझ्या संपर्कात आहेत. त्यामुळं शिर्डीला आम्ही देखील मोकळं कमी सोडून देणार नाही. शिर्डी देखील आम्ही यशस्वीरित्या आमच्यामुळं कोणास तरी पारडं जो जिंकून येणार आहे तो पडेल, एकावेळेस माझाही कॅन्डिडेट विजयी होऊ शकतो, अशी ताकद आम्ही तयार केलेली आहे.
शिर्डीमध्ये या या निवडणुकीला जाताना कोणासंग युती करणार आहात का स्वबळावर?
आज सध्याला स्वतंत्रच आहे. आम्हाला ना इंडियानं बोलवलं ना एन डी एनं बोलवलं, त्यामुळे आम्ही स्वतंत्र आज स्वतःच्या पायावर आज चालण्याची भूमिका आहे.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेली खास मुलाखत.